ना भूतो ना भविष्य अशी तब्बल 2500च्या वर मोटरसायकलींची रॅली, गर्दीचा उच्चांक मोडला. ही लढाई साखर विरुद्ध भाकर अशी आहे. आमदार निलेश लंके साहेब. अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ जामखेड येथे तब्बल 2500 मोटरसायकलींच्या भव्य अशा मोटरसायकली रॅलीचे आयोजन जामखेडमध्ये करण्यात आले होते. त्यामध्ये मोटरसायकल स्वारांनी एकच गर्दी केली होती. गर्दीचा उच्चांक मोडला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे शनिवारच्या जामखेडचा आठवडे बाजाराचा दिवस शोधून आणि तालुक्याचे व तालुक्यातील लोक जामखेड येथे बाजारासाठी येणार याचे औचित्य साधून शनिवार रोजी आमदार निलेश लंके यांची मोटरसायकल या मोटरसायकलमध्ये जामखेड शहर व तालुक्यातील तब्बल 2500च्या वर मोटरसायकल स्वार सहभागी झाले होते. न भूतो न भविष्य निघेल अशी मोटरसायकल रॅली आमदार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ निघाली. याची चर्चा तालुकाभर व शेजारील तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रभर होणार ही बाब तितकीच खरी. आमदार निलेश लंके यांनी प्रचाराच्या रिंगणामध्ये प्रचारामध्ये जोर धरला असून त्याची घोडदौड एक पाऊल पुढे आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. ही मोटरसायकल रॅली नियोजित वेळेच्या तब्बल 2.5 तास उशिरा सुरू झाली, तरी देखील ही गर्दी पाहून जामखेडकर व आठवडे बाजारात असलेले तालुक्यातील लोकांमध्ये आमदार निलेश लंके यांना पाहण्यासाठी लोकांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. रॅली खर्डा चौक, संविधान चौक, मेन पेठ, जैन चौक, बीड कॉर्नर आणि मार्केट यार्ड या ठिकाणी रात्री 8:30 वाजता संपन्न झाली. यावेळी मधुकर आबा राळेभात, राजनीतिक कोठारी, दत्ताभाऊ वारे, ज्येष्ठ नेते पोले नाना आदींची भाषणे झाली. त्याचबरोबर आमदार निलेश लंके हे आपल्या भाषणात बोलताना म्हणाले की जामखेडमध्ये इतक्या मोठ्या मोटरसायकलीची गर्दी पाहून मला वाटले की ही विजयाची रॅली तर नाही ना?
2-2.5 हजार मोटरसायकली पाहून मी तर चाट झालो. पराभवाचे चिन्ह दिसायला लागल्यावर विरोधक बावचळल्यासारखं करीत आहेत. माझ्या विरोधात माझ्या नावाचा डुप्लिकेट नावाचा माणूस, डमी माणूस उभा करून, तसेच MIMचा माणूस उभा करून कोणत्या ना कोणत्या पद्धतीने माझे मतं कसे कमी होतील या उद्देशाने असा रडीचा डाव विरोधक खेळत आहेत. परंतु मी खेळाडू आहे आणि खेळाडू वृत्तीनेच खेळणार असे म्हणत शासनाच्या चुकीच्या धोरणाची ही त्यांनी सडकून टीका केली. सर्वत्र कांदे निर्यातबंदी असून गुजरातचा कांदा मात्र परदेशात जातो आणि महाराष्ट्रात जनतेसमोर अन्याय आहे असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
लंके साहेबाशिवाय हाईच कोण?
लंके साहेबांशिवाय
लंके साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लंके साहेब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ.
ज्यावेळेस जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी उपदेश समाज व्यवस्थेला दिला होता, तोच विचार लंके साहेबांनी आत्मसात करून जनतेला दिलाय. जगाच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती, देह कष्टीले परोपकारी. हे कारण तोच विचार समाज व्यवस्थेला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी 4.5 वर्षापूर्वी अभंगाच्या एका माध्यमातून दिला होता. तोच विचार लंके साहेबांनी आत्मसात करून या समाजाला देण्याचं काम त्यांनी पहिल्यांदा केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या 13 मेला आपल्याला तुतारी ही चिन्ह आहे, या चिन्हावर आपल्याला प्रचंड मताने लंके साहेबाला मतदान करून EVMचं बटन, त्याच्यामध्ये खून तुतारी आहे, त्या तुतारी चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजय करावा, अशा प्रकारचं आव्हान राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेबांचा 40 वर्षाचा एक शिलेदार म्हणून आपल्याला करतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते आज आपली जामखेड शहरात आलेले असून आज 2 वाजता जर त्यांची आपण रॅलीचा कार्यक्रम ठेवला होता तर लंके साहेब 2000 मोटरसायकल तालुक्यातून पेट्रोल पंपावर थांबल्या होत्या. अति प्रचंड अशी जामखेडला न भूतो न भविष्य अशी रॅली आज निघालेली आहे. उशीर झाला तरी तालुक्यातले सर्व तरुण वर्ग इथं हजर आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कालच लंके साहेबाचा विजय निश्चित झालता, कारण समोर त्याचा कलेक्टरने अर्ज ठेवताना तो फेटाळला गेला, तर 9 घंटे त्या अर्जाचा विषय चालला होता आणि दिल्लीपासून मुंबईपर्यंत फोन आले, म्हणून समोर त्याचा अर्ज टिकला. नाही तर आजच लंके साहेब तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी बिनविरोध दिसले.
तरी लोकांच्या ह्याच्यातून आपण प्रचंड मताने जामखेड तालुका आणि कर्जत तालुक्यातून रोहित दादाला जेवढं लीड पडलं त्याच्यापेक्षा जास्त लीड पडेल. आणि रोहित दादाचं काम घराघरात गेलेले लंके साहेब आणि तुमचं करोनाचं काम हे देशात गेलेले. कुठलीही जनता सर्वसामान्य आज फक्त लंके साहेबाचं नाव घेतील, रोहित दादांचं नाव घेतील. कुठल्याही परिस्थितीत आपण निवडून येणार आहे. ही जे वातावरण आजचं टिकवलं ते 13 तारखेपर्यंत टिकवा, एवढीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार निलेशजी लंके साहेब आत्ताचे उमेदवार आहेत, 4 तारखेचे खासदार आहेत. आणि मी एकाच भाषेत सांगतो, ही साखरेविरुद्ध जी भाकर अशी लढाई आहे आपली. साखरेने माणसाला शुगर होती आणि भाकरीने माणसाला ताकद येते. भाकरीवाल्याची लढत आहे. निलेश लंके साहेबाला मत म्हणजे शेतकऱ्याला मत, निलेश लंके साहेबाला मत म्हणजे अल्पसंख्याकाला मत, निलेश साहेबाला मत म्हणजे आमच्या हरिजन बांधवाला मत आणि निलेश साहेबाला मत म्हणजे सर्वसामान्य जनतेला मत. आपण ज्यावेळेस मतदानाला जाऊ, आपणच आपल्याला मतदान करणार आहे. आपण मतदान ज्यावेळेस करू तेव्हा स्वतःला मतदान केल्यासारखं आहे. त्यामुळे जास्त न बोलता तुतारी या चिन्हावर आपण प्रचंड बहुमताने, आपण तर सगळे प्रचारक आहेत, आपण तर मतदान करणारच आहेत, परंतु येता 13 तारखेपर्यंत आपल्याला डोळ्यात तेल घालून या ठिकाणी प्रचंड मेहनत घेऊन लंके साहेबाला खासदार करायचे. लंके साहेबाला एवढीच विनंती आहे, लंके साहेबाचा पारनेर भाग आणि आपला जामखेड भाग सगळ्या भौगोलिक दृष्टीने सारखाच आहे. त्यामुळं सगळ्यात स्पेशल लक्ष आमच्या तालुक्यावर राहू द्या, एवढीच लंके साहेबाला या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
प्रचारासाठी आलेल्या रॅलीतील सर्व प्रचारक बंधूंनो, आपण सगळेजण प्रचारक आहेत आणि भाऊंचा प्रचार करताना विजय आपल्या दृष्टीपथात आहे. गावगाव गेलं की माणसं म्हणतात आम्हाला यावेळेस भाऊंना मत द्यायचंय, लंके साहेबालाच मत द्यायचंय, तुतारीला मत द्यायचं, असं लोकांचा प्रचार लोकच करतायत. फक्त आपल्याला ही जी जागृती आहे ते कायमस्वरूपी टिकवायची आहे. कायमस्वरूपी लोकांपर्यंत हा संदेश 13 तारखेपर्यंत राहायला पाहिजे. आपण शांत बसून चालणार नाही. एवढी मोठी रॅली झाली, लोक म्हणतायत म्हणून गप्प बसायचं नाही, तर रोज सकाळी रोज संध्याकाळी लोकांपर्यंत पुन्हा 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 जाऊन लंके साहेबाचं उमेदवारी तर आहेच, पण लंके साहेबाचं चिन्ह सांगायचं, तुतारी हे चिन्ह सांगायचे की जे चिन्ह नवीन आहे, माता भगिनीला अजून माहिती नाही किंवा माहिती असलं तरी त्यांच्यापर्यंत ते गेलेलं नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी तुतारीचं चिन्ह रोज घरोघरी सांगण्याचा प्रयत्न करायचा, निश्चित त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. आपण सगळेजण कार्यकर्ते आहेत, आपलं काम आहे की आपण आपल्या गावातला प्रत्येक माणसाला सांगायचं आणि मतदान घडवून आणायचे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, मतदानाची टक्केवारी घटते आणि म्हणून आपण सगळेजण मतदारापर्यंत गेलं पाहिजे, मतदाराला सांगितलं पाहिजे, मतदाराला बाहेर काढलं पाहिजे, हे सगळ्याचं आपलं काम आहे. आणि म्हणून प्रचाराचं दुसरं पक्षाचं काही बोलत नाही, आपली तयारी फक्त चांगल्या पद्धतीने असली पाहिजे. चांगली तयारी करा, निश्चित विजय आपला. किती लाखांनी घ्यायचं ते आपल्या हातात आहे. 2 लाख तर ठरलेलं आहे, पण 2 लाखाच्या वर किती जायचं आपल्याला, 3 लाख, 4 लाख, 5 लाख, हे तुमच्या हातात आहे. आणि म्हणून आपण 5 लाखापर्यंत लीड घेऊ शकतो एवढा निश्चित आहे. आता म्हणून सांगितलं तसं भाकर आणि साखरची लढाई, आणि या ठिकाणी भाकर जिंकणार आहे, कारण जगण्यासाठी भाकर लागते आणि ही भाकर तुमच्या आमच्या पोटात असली पाहिजे तर आपण जगू. आणि म्हणून भाकर जिंकणार आहे एवढा निश्चित आहे, एवढं बोलतो आणि थांबतो.
अरे देश के नेता कैसा है?
लंके साहब जैसा है.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ या ठिकाणी जामखेडकरांनी भव्य दिव्य अशी रॅली काढली. म्हणजे 3 तास उशीर होऊन सुद्धा इतक्या संख्येने आमचे सर्व तरुण सहकारी उपस्थित आहे. सर्वांची मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. आणि या निवडणुकीचे एक चित्र मला पाहायला मिळतं. ही निवडणूक प्रत्येकाने निवडणूक हातात घेतलेली. तुम्ही पाहिलं असेल आता कोठारी साहेबांनी सांगितलं की कालच अर्ज बाद झाला असता. कोठारी साहेब, आपल्याला अर्ज बाद नव्हता करायचा, आपल्याला तर खेळाडू संघ खेळायचंच आपल्याला. रडीचा डाव खेळणार थोडे, आपण रडीचा डाव खेळणार. तुम्ही पाहिला असेल विरोधकांनी विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून त्यांनी एक बालिश चाळे चालू केले. काहीतरी आपल्याला काही करता येईल का, 5-10 हजार मताचा कुठून फायदा होईल का नाही. काल निलेश लंके नावाचा एक डमी उमेदवार शोधला, त्याला ती पिपाणी चिन्ह आहे ना ते बँडवाल्याचं, ते चिन्ह दिलं. MIMचा एक उमेदवार उभा केला आणि त्याची सुद्धा प्रेस नोट बीजेपीच्या कार्यालयातून व्हायरल केली. म्हणजे ज्यांचा पराभव त्यांना मान्य झालेला आहे, आणि आता आपल्याला काही करता येतं का काय त्याच्यातून. त्यामुळे हे बाकीचे उद्योग त्या उमेदवारांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला सगळ्यांना सांगतो, आता या ठिकाणी साहेबांनी सांगितलं की वातावरण हे शेवटपर्यंत असं टिकून राहिलं पाहिजे. वातावरण हे सर्वांनी टिकून ठेवण्यासाठी प्रत्येक दिवशी आपलं चिन्ह घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे. आपलं चिन्ह काय, नुसतं तुतारी नाही, तुतारी वाजवणारा माणूस, हे आपलं चिन्ह प्रत्येकाच्या घराघरात प्रत्येकाच्या मनामनात गेलं पाहिजे हे सांगतो. त्यांनी सांगितलं साखर विरुद्ध भाकर. त्यांनी सांगितलं साखरेची शुगर होती, पण भाकर ही जगायसाठी भाकर लागती. आणि भाकरीचे जे हाडं असतात ना ते पक्के असतात ना, मजबूत मजबूत असतात. माणूस असं दिसत नाही फुगलेला, पण एकदम टणक असतो, स्टील बॉडी.
भाकर आणि भाकर कोण खात? गोरगरीब लोक भाकर खात्यात, गरीब शेतकरी भाकर खातो, म्हणजे निराधार माणूस भाकर खातो. एवढं आज भाकर विरुद्ध साखर आणि दुसरी धनशक्तीच्या विरोध जनशक्ती अशी निवडणूक आहे. पण जनशक्तीच्या वेळेस समाजात एकवटती, त्यावेळेस धनशक्तीचा पराभव झाल्याशिवाय राहत नाही. हे सगळं हा इतिहास आहे आजपर्यंतचा. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जामखेडकरांना सांगतो, त्या दिवशी रोहित दादांबरोबर पैन लावलेली आपण. ज्या तालुक्यात सगळ्यात जास्त मताधिक्य त्या ठिकाणी विजयी सभा, बरोबर आहे ना? हा, आपण पण शब्दाला पक्का आहे. जसं रोहित दादा शब्दाला पक्का आहे, मी पण पक्का खेळाडू आहे. हा, जामखेड कर्जत मध्ये ज्यावेळेस मताधिक्य सगळ्यात जास्त असतं ना, विजय रॅली नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची विजय रॅली जामखेड मध्येच असन, तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्वाचं. त्यामुळे कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, ग्रामपंचायत सारखी निवडणूक लढवणं अपेक्षित आहे. कारण आणि समजून सांगणं गरजेचं आहे. 2019ला ज्याला आपण खासदार म्हणून पाठवलं, 5 वर्षात आपल्याकडे फिरकले नाही. आता तर पुढल्या पंचवार्षिकला नगर उत्तर लोकसभा मतदारसंघ हा ओपन होणार आहे, ओपन होणार आहे. याचा अर्थ ते आपल्याकडे परत फिरकणार सुद्धा नाही. त्यामुळे अभी नाही तो कभी नाही. हा, अभी नाही तो कभी नाही.
तो चक्केवाडीची म्हणला पण
त्यामुळे सगळ्यांनी येते आणि त्यांचे डफड्यावाले 4-6 डफड्यावाल्यांना सांगा, अरे तुमच्याच फोन उचलतो का बघा, आमचा माणूस रात्री अपरात्री बघा फोन लावला तर फोन उचलतो, आपल्याला मदत करण्याचं काम केलं जातं. त्यामुळे हा इंग्रजीत बाय बाय. हा, हे आपले सुद्धा लोक काही कमी हुशार आहे का? त्यामुळे सगळ्यांनी या निवडणुकीला सामोरं जात असताना आपलं चिन्ह प्रत्येकाच्या घराघरात पोहोचवण्याचं काम आपल्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी केलं पाहिजे. त्यामुळे पुन्हा एकदा इतक्या उत्स्फूर्त संख्येने 2-2.5 हजार मोटारसायकलची रॅली, म्हणजे मला तर असं वाटलं ही विजयी सभा चालली का काय आबा, म्हणलं मी सुद्धा 10 मिनिटं तर एकदा याच्यात गेलो, म्हणलं अरे तर आपण निवडून आलो. पण नंतर मला तो यांनीच सांगितलं आपली विजयी सभा नाही म्हणले, आपली सुरुवातीची सभा आहे. हा, सुरुवातीची रॅली आहे प्रचाराची. म्हणलं अरे आता जर सुरुवातीची अशी रॅली तर विजयाची रॅली कशी असेल? पण विजय हे अटळ आहे.
गर्दी पण दर्दी पण.
हा, विजय हे आपला अटळ आहे, याला कोणी हे रोखू शकत नाही. निलेश लंकेचा राजयोग कोणी खेचू शकत नाही. तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, तुम्ही कुछ भी करने दो. हा,
समजून
आणि या 4 तारखेनंतर या मतदारसंघात एक वेगळं चित्र असेल देशातलं, ते म्हणजे मी एकटा जर शिपाई जर सोडलं ना तर या ठिकाणचा प्रत्येक माणूस खासदार असणार या मतदारसंघामध्ये.
आणि या सगळ्या खासदारांची 5 वर्षे सेवा करण्याचे काम, शिपायासारखी सेवा करण्याचं काम निलेश लंके करणार आहे. आणि या निवडणुकीत 13 तारखेपर्यंत उमेदवार मी नसून उमेदवार प्रत्येक माणूस उमेदवार आहे, माझा प्रत्येक सहकारी उमेदवार आहे. या पद्धतीने निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे. कुणी प्रत्यारोप आरोप करीत असताना आपणच निलेश लंके या भावनेतून त्याला उत्तर देण्याची तयारी प्रत्येकाने ठेवायची. एखाद्याला विश्वास द्यायची वेळ आली तर विश्वास द्यायचा हक्काने का मीच निलेश लंके, मी तुमचं हे काम करून देईन, ते काम करून देईन, तुमचा शब्द खाली न जाऊन देण्याची जबाबदारी माझी असणार या ठिकाणी शब्द देतो.
गुजरातचा 2000 टन निर्यात,
आणि ते गुजरातचे कांद्याचे 2000 टन निर्यात, अरे हे शेतकऱ्यांचं वाटोळं करायला बसलेले हे लोक आहेत.
2000 टन निर्यात करा.
दुधाचं काय परिस्थिती केली, त्यामुळे सरकार पण जात असतं. हे म्हणतात ना 400 पार बीर संपला विषय. तुम्ही सगळ्या विजयराव दिव्याचं काही असू द्या, हे पार्सल घरी पाठवलं ना तिच्या आईला लय झालं. दिव्याला आहे ना आपल्या ताई सुप्रिया ताई दिव्याला आहे, तुम्ही काय काळजी करता. पण केंद्रातलं सुद्धा सरकार जात असतं. तुम्ही बा एक्झिट पोल पा, दैनिक भास्कर सारखा देशातला एक नंबरचा पेपरनी त्या ठिकाणी एक्झिट पोल दिला. काल परवा एका चांगल्या न्यूज पेपरने सांगितलं महाराष्ट्रात तर 6 जागा महायुतीला दाखवलेला आहे, 6 युती जागा दाखवलेला आहे. याचा अर्थ आता ही परिवर्तनाची लाट आहे आणि त्या परिवर्तनाची लाटेत आपला पायगुण एक नंबर आहे. हा, आपला पायगुण होता तर महाविकास आघाडी स्थापन झाली, त्यामुळे महाराष्ट्रात काय देशात पायगुण होणार आहे, खाली इंडियाचं सरकार, देशात इंडियाचं सरकार होणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
42 जागा लागतात.
आणि पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, आता थांबायचं नाही, आता लढायचं. 13 तारखेला 5 वाजेपर्यंत हेच विनंती करतो.
धन्यवाद.